धुळे तालुक्यातील नगाव महाविद्यालयामध्ये एनसीसी भरती करण्यात आली. 48 महाराष्ट्र बटालियनमार्फत धुळे तालुक्यातील नगाव महाविद्यालयामध्ये एनसीसी भरती करण्यात आली. यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूण 100 मुलं-मुली उपस्थित होते. तसेच 18 विद्यार्थ्यांचे सिलेक्शन करण्यात आले आणि 9 विद्यार्थिनींचे सिलेक्शन करण्यात आले. ग्रामीण भागातील मुलामुलींना देशसेवेची रुची निर्माण व्हावी आणि विविध पदांच्या भरतीची आवड निर्माण व्हावी म्हणून SA Patil sir यांनी गेल्या 15 वर्षापासून कार्यरत आहेत. सरांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थी चांगल्या पदावर आहेत. तसेच 48 महाराष्ट्र बटालियनचे समुपदेशक अधिकारी कर्नल गुप्ता सर स्वतः उपस्थित राहून अधिकारी साहेबांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्रतिनिधी योगेश पाटील, धुळे, LOKSHAHI HAKK NEWS channel, Navapur.
आज नगाव महाविद्यालयामध्ये 48 महाराष्ट्र बटालियन धुळे यांच्यातर्फे NCCची भरती करण्यात आली. या भरतीसाठी जवळपास 100 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला होता. त्यापैकी जवळपास 27 विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी भरती केलेला आहे. या भरतीसाठी समादेशक अधिकारी कर्नल गुप्ता सर यांनी भेट दिली आणि यांनी भरतीच्या नियमानुसार मार्गदर्शन केलं, विद्यार्थ्यांनाही मार्गदर्शन केलं. विशेष म्हणजे या भरतीसाठी यावेळेस विद्यार्थिनीसुद्धा इंटरेस्टेड होत्या आणि विद्यार्थिनींनी सुद्धा या ठिकाणी भरतीसाठी आलेल्या होत्या आणि विद्यार्थिनींची सुद्धा भरती या ठिकाणी होणार आहे. जय हिंद.